नमस्कार, मी मनीष, Mumbai Tak मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज jalgaon जिल्ह्याचा एक आगळा वेगळा विषय आम्ही तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. जळगावच्या इतिहासात गेले अनेक वर्षात jalgaon बंदचा एक हाक देण्यात आलेली आहे. बांगलादेशात घडत असलेल्या हिंदूच्या विरोधामध्ये अत्याचारच्या प्र-, विरोधामध्ये आज सकल हिंदू समाजातर्फे एक मोठा बंदची हाक jalgaon जिल्ह्यात देण्यात आलेली आहे. सकल हिंदू, विश्व हिंदू परिषद या सगळ्या संघटनांच्या मिळून या स-, बंद हाकेचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता जळगावच्या शहराचा हा, अ, एम जी रोड जो दिवसभरात वर्दळीने भरगच्च भरलेला असतो. येथील जे दुकानं असतात ते सदैव स-, उघडी असतात, परंतु आज संपूर्ण दुकानं देखील बंद आहेत. शहराची वाहतूक अगदी तुरळक सुरू आहे. अशा परिस्थितीमध्येच जळगावकरांना एक खूप मोठा दिलासा देखील मिळालेला आहे की jalgaon बंद एवढं कधीही त्यांना लोकांनी बघितलं नव्हतं, असं jalgaon बंद आज पहिल्यांदा देखील जळगावकर अनुभवत आहेत. अशाच परिस्थितीमध्ये jalgaon शहरामध्ये आज सकाळी अकरा वाजता एका सकल हिंदू, अ, परिषदेतर्फे एक मोठं मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलं. मोर्चाच्या आयोजनामध्ये jalgaon शहरातले क-, कमीत कमी पाच ते सहा हजार नागरिक उपस्थित होते आणि jalgaon शहरातील या मोठ्या मोर्चामध्ये बंदची हाक पुकारण्यात आली. संपूर्ण शहरातील दुकानं ऑलरेडी बंद होती, पण काही तुरळक दुकानं देखील उघडी असताना त्यांनी स्वयंस्फूर्तीने देखील बंद केली. त्यानंतर एक तुरळक घटना फक्त या शहरात घडलेली आहे. जळगावातील एका नामांकित शोरूममध्ये, अ, दुकान बंद करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं, शोरूम बंद करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं, परंतु त्याने बंद न केल्याने त्या ठिकाणी तुरळक दगडफेक करण्यात आली. त्यानंतर पुन्हा मोर्चा शांततेच्या मार्गाने जिल्हा कलेक्टर ऑफिसकडे रवाना झाला. अशाच परिस्थितीत आज दुपारचे आता चार वाजत आलेले आहेत. अशा परिस्थितीत देखील संपूर्ण जळगावातील शहर, शहरातील दुकानं कडेकोट बंद ठेवण्यात आलेली आहेत. संपूर्ण ज-, हिंदू सकल मोर्चाला या ठिकाणी कुठेतरी बंदच्या हाकेला यश मिळताना दिसतंय. बांगलादेशातील अत्याचाराला कंटाळून लोकांनी ज्या व्हिडिओ क्लिप जाहीर झाल्या होत्या त्या बघून लोकांच्या मनात एक चीड निर्माण झाली होती आणि अशातच कुठेतरी एक बंदला संपूर्ण पाठिंबा या jalgaon जिल्ह्यातील लोकांनी दिलेला दिसतोय. जळगावहून मनीष जोग, Mumbai Tak.